नमस्कार मंडळी, 2 दिवसाची सुट्टी भेटली आणि आलो थेट गावाला. सध्या 4 दिवस पावसाचं वातावरण कमी होतं. आज नुकतीच पावसाने सुरुवात केली आणि आलो आहे आता शेतावर. ही आहे आपली वय आणि ही आहे तनस आणि हा आपला शिवा आणि त्याची आई आणि हा आपला वाडा. आणि आता आपण जाणार आहोत भात काढायला. बघू शकता भात काढतायत आपलं. आपल्यासोबत आहोत आपले जगूशेठ उर्फ तात्या आणि आहे ते मामा आणि मामी, आई. चला या भात काढायला.
घरी माहिती आहे.
या दिवसातून सध्या माणसाची कमी असते, जेवढी माणसं असतील तेवढी बरी असतात या दिवसातून भात लावणीला. आणि आता आपण जाणार आहोत जोत धरायला.
भुशी धरणावर.
चला तर बघूया जोत धर. मंडळी, आता आपण एका मळीची चिखल केलेली आहे. आता भात लावायला सुरुवात करणार आहे. चला तर मग भात लावूया.